नाही वागू गर्वाना ग संग काही नाही येत, आणि किती असू द्या धन संपदा जाग्यावर राहत.
नमस्कार यूट्यूब फॅमिली. असं म्हणतात की आसुरी संपत्ती कधी सुखाने जगू देत नाही आणि नीतीने कमवलेली लक्ष्मी मात्र आयुष्यात कधी धोका देत नाही. अर्थात या स्वरचित गीताच्या माध्यमातून आईने रामाचं आणि रावणाचं उदाहरण देत रावणाची जरी पण सोन्याची लंका होती, मात्र त्याच्या अंगी गर्व अभिमान असल्यामुळे ती लंका सुद्धा त्याला पुरली नाही. मात्र त्याच्या विरोधात श्रीराम प्रभू आज आपल्या प्रत्येकाच्या हृदयात का बरं आहे? कारण ते नम्र होते, त्यामुळे आज प्रत्येकाच्या हृदयात श्रीराम आहे. आणि हेच आईने आजच्या स्वरचित गीताच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर मांडलेलं आहे. आईने रचलेला हा प्रत्येक शब्द तुम्ही ऐका आणि नेमकी हे गीत तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करायला विसरू नका.
राम नामना पाषाण तरले उद्धरल जन, लंकेचा रावण गांगी होता अभिमान, लंकेचा रावण गांगी होता अभिमान. मनुष्याला गर्वाभिमान नसावा बाई, मनुष्याला गर्वाभिमान नसावा बाई, सोन्याची ग लंका जळाली न नाही राहिलं काही, सोन्याची ग लंका जळाली न नाही राहिलं काही. मनुष्याला गर्वाभिमान नसावा मनाला, अन काळ हाय पाठीशी ग ठाऊक नाही ना कोणाला, काळ हाय पाठीशी ग ठाऊक नाही ना कोणाला. राम नामना पाषाण तरले उद्धरल जन, राम नामना पाषाण तरले उद्धरल जन, लंकेचा रावण गांगी होता अभिमान, लंकेचा रावण गांगी होता अभिमान. नाही वागू गर्वनान संग काही नाही येत, नाही वागू गर्वनाग संग काही नाही येत, आणि किती असू द्या धन संपदा जाग्यावर राहत, किती असू द्या धन संपदा जाग्यावर राहत. राम नामना पाषाण तरले उद्धरल जन, राम नामना पाषाण तरले उद्धरल जन, लंकेचा रावण गांगी होता अभिमान, लंकेचा रावण गांगी होता अभिमान. खरं वागावा गोड बोलावा देवाला ठाव, खरं वागावा गोड बोलावा देवाला ठाव, आणि शेवटच्या ग शनी निघतय मनुष्याचं नाव, शेवटच्या बैशनी निघतय मनुष्याचं नाव.
राम नामना पाषाण तरले उद्धरल जन. राम नामना पाषाण तरले उद्धरल जन. लंकेचा रावण गांगी होता अभिमान. लंकेचा रावण गांगी होता अभिमान. लंकेचा रावण गांगी होता अभिमान.